नमस्कार माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणीला. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आता तुम्ही म्हणसाल इथं तुझं काय चाललेलं आहे, तर माझं चाललेलं होतं Kitchen cleaning. कारण मी आठवड्यातून एकदा तरी कोणतं ना कोणतं काम काढतच असते, जेणेकरून एकदम असं आपल्याला Kitchen cleaning करावी लागत नाही. आणि ह्या व्हिडिओमध्ये मी काही कमेंट्सला रिप्लायसुद्धा देणार आहेत, कारण माझ्या गोड ताईंनी एवढ्या छान कमेंट केलत्या, त्याचं काही रिप्लाय देणं झालंच नाही, मी 2 दिवस झालं, पण तरीसुद्धा मी रिप्लायमध्ये सुद्धा सांगणार आहे. आणि जे काही मोठे कमेंट आहेत ना त्याला म्हटलं ह्या व्हिडिओ थ्रू त्यांचा रिप्लाय द्यावा. तर चला इथं माझं काम करत करत मी तुमच्याबरोबर काही कमेंटचा रिप्लायसुद्धा देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता व्हिडिओला तर केलेली आहे सुरुवात आणि आता पाडवासुद्धा जवळच येतोय. आणि कसं होतंय माहिती आहे का, एकदम साफसफाई करायची म्हटलं की लोडसुद्धा खूप येतो आणि पाण्याचंसुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. त्यासाठी म्हटलं थोडं थोडं होईना रोज काही ना काही करत राहायचं, जेणेकरून आपलं टाईम पण वाचेल आणि पाण्याचासुद्धा काही आपल्याला म्हणजे हे होणार नाही. कारण आता पाडव्याला सर्व घरातली साफसफाई करावीच लागते, तरीसुद्धा आता थोडंसं आता म्हणजे थोडंसंच करणार आहे, कारण पाणी अजून कपडे वगैरे धुवायची होती. आणि हां, मी काल जो व्हिडिओ टाकला गुड न्यूजचा, ज्या सर्व ताईंना एवढं छान वाटलं ना, खरंच तुम्ही सर्व ताईंनी मला एवढ्या छान छान अशा कमेंट केल्या आणि भरभरून अशा शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. कारण हे सगळं तुमच्यामुळे शक्य झाले. तुम्ही माझे व्हिडिओ एवढे छान म्हणजे कमेंट वगैरे करता आणि ज्यामुळे तुमच्या कमेंटमुळे मला खूप पॉझिटिव्ह वाटतं आणि अजून काही नवीन तुमच्याबरोबर शेअर करण्याची इच्छा निर्माण होते, त्याबद्दल तुमचे खरंच खूप खूप आभार आणि असाच सपोर्ट कायम राहू द्या. तर अजून ते आपण व्हिडिओच्या कमेंटला रिप्लाय दिले नाहीत अजून, तर आज मी सगळ्या कमेंट्सला रिप्लाय देणार आहे. तर त्याबद्दल thank you, तुम्ही छान छान अशा कमेंट केल्या मला आणि शुभेच्छासुद्धा दिल्या. तर दुसरे एक म्हणजे जो की मी आपला होळीचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर केला तेव्हा त्यासुद्धा व्हिडिओच्या कमेंट मला अजून काही देणं झालं नाही, कारण थोडासा टाईम म्हणजे थोडंसं कामामध्ये होते. पण मी जसा टाईम मिळेल तसा मी प्रत्येक कमेंटचा रिप्लाय देते. अशी एक पण कमेंट नाही की ताई ही माझी कमेंटचा रिप्लाय राहिला असेल. 2 दिवस लागू, 3 दिवस लागू किंवा थोडासा लेट झाला तरीसुद्धा मी कमेंट्सचा रिप्लाय देते. तर प्लीज ताईनं थोडं समजून घ्या, कारण आता रोज व्हिडिओ टाकते मी आणि रोज त्या व्हिडिओच्या ह्याच्यात थोडंसं टाईम भेटत नाही, तर त्यामुळे थोडंसं समजून घ्या. तरीसुद्धा मी जसा टाईम भेटेल तसा कमेंट्सला रिप्लाय देत असते आणि राग मानून घेऊ नका. तर एका ताईची कमेंट होती, जे की मी होळीचा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर केला होता तेव्हा, की ताई तू नैवेद्याचं ताट, नैवेद्य ठेवलेलं ते ताट तू खाते की काय करते, म्हणजे का तसं ठेवते. तर मी काय करते आता, जर गुरुवारीसुद्धा नैवेद्य असतो, अधूनमधून काय वेगळं असलं तर नैवेद्य असतो, पण ते नैवेद्य मी थोड्या वेळेस ठेवते, जास्त करून तास किंवा अर्धा तास ठेवते आणि नंतर ते मीच खाते. कारण काय होतं, नैवेद्य आपण तसा ठेवला आणि दुसऱ्या दिवशी मग आपल्याला कसं ते कचऱ्यात टाकायचं वगैरे नसतो आणि मग नंतर पक्ष्यांना वगैरे, कारण आता हे आपण सिटीमध्ये राहतो, पक्ष्याचं आणि किंवा अजून कुत्रं वगैरे काय भेटत नाही आपल्याला, किंवा गाई, की तो नैवेद्य त्यांना चारला जाईल. त्यामुळे मी काय करते, ज्या दिवशी नैवेद्य दाखवेल संध्याकाळी लगेच मग ते जेवण करताना मी खाते किंवा अजून घरातल्या व्यक्तींना देत असते, जेणेकरून तो नैवेद्यसुद्धा नाश होऊ नये आणि आपल्याला इकडं तिकडं टाकावं लागणार नाही त्यासाठी. तर तुम्हीसुद्धा नसेल खात तर खात जावा, कारण जास्त वेळ ठेवायचं नाही. अर्धा पाऊण तास झाला किंवा आपण जेवायला बसलो की घ्यायचं खायला, कारण नंतर टाकून देण्यापेक्षा आपण खाल्लेला खूप चांगला आहे. तर इथं काय मी एक्स्ट्राची भांडी घासायला काढलेली, तुम्हाला दिसतच असेल माझ्या हातात बॉटल आहे जे की तेलाचे आहे. दोन एकदमच असा आता घासायला काढल्या, जेणेकरून नंतर टेन्शन नको. आणि ह्या बॉटल कशा धुवायच्या ह्याच्या आधी पण मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तरीसुद्धा आता एकदा सांगते. थोडंसं पाणी सोमट करायचं, कोमट, जास्त गरम करायचं नाही जेणेकरून बाटल्या फुटतील. जास्त गरम केलं की बॉटलला तडा जाईल, त्यासाठी थोडंसं हलकंसं गरम करायचं आणि त्याच्यामध्ये विम जेल टाकायचं आणि नंतर मग बॉटलमध्ये थोडंसं तांदूळ टाकून विम जेलचं पाणी आहे ना त्याच्यामध्ये ओतायचं, थोडंसं शेक करायचं जेणेकरून आतलं काही तेलकट वगैरे आहे ते निघून जातं आणि आपल्या बॉटल एकदम चकचकीत होत्या. तरीसुद्धा थोडीशी वरती ते तेलकट वगैरे काही लागलं असेल, डाग वगैरे, तर ते थोडंसं घासणीने घासून घ्यायचं, जेणेकरून एकदम क्लीन अशा बॉटल होतात अगदी नव्यासारख्या. आणि हे रॅकसुद्धा मी बऱ्याच दिवस झालं धुतलं नव्हतं, तर ते सुद्धा म्हटलं आता घासून घ्यावं, कारण काय होतं गॅसच्या शेजारी असलं की तेलकट आणि धूळ खूप बसते, त्यासाठी म्हटलं आज धुवावं. तसंच मी रोज थोडी थोडी क्लिनिंग करतच असे, जेणेकरून माझं किचन नेहमी असं स्वच्छ आणि प्रसन्न वाटतं. गेले 2-3 दिवसात मी ज्वारीच्या पिठाचा डब्बासुद्धा घासून ठेवला आणि आता गव्हाचं सुद्धा पीठ संपलेलं, तर आता म्हटलं हा सुद्धा डब्बा घासून ठेवा, जेणेकरून नंतर मग सणासुदीचं लोड जास्त येणार नाही. तर आता हे बघा, मिठाची एक चिनी मातीची भरणी होती ना, त्याचं एक झाकणच माझ्याकडून तुटलेलं आहे, हातातून पडलं की फुटलं. तर बऱ्याच वेळा मी त्याला खूप जपून वापरत होते, कारण अशा भांडे फुटतेत. तर आता विचार पडलेला त्याच्यामध्ये काय लावावं, तर बघूया आता मनी प्लांट लावून टाकते, कारण छान आहे तो, मला खूप आवडायचं. तर आता अजून एक म्हटलं 2 घ्यावी.
चिनी मातीच्या भरणी, जेणेकरून मीठ वगैरे ठेवता येईल. आणि मीठ कधी पण आहे ना काचेच्या किंवा चिनी मातीच्या भांड्यात ठेवावं असं म्हणतात आणि चांगलं असतं आणि मीठसुद्धा चांगलं राहतं, पाणी वगैरे सुटत नाही. तर दुसऱ्या एका ताईची कमेंट आली की ताई तू नैवेद्यावरती काय वरण, भातावरती वरण आणि कोशिंबीर भाजी तर हे का ठेवलं नाही. तर मी त्याच व्हिडिओमध्ये सांगितलेलं की आमच्याकडे जशी प्रथा आहे तशीच मी इथं करण्याचा प्रयत्न करते. आणि आमच्या इकडे आहे ना पुरणपोळीचा स्वयंपाक एवढाच असतो, जास्त करून भजी असतील तेवढे मी भजी बनवले नव्हते, नाहीतर जे काही असतं ते मी बनवलेलं. आणि आमच्या इकडे एवढाच नैवेद्य दाखवतात, वरण वगैरे बनवत नाहीत किंवा भाजीसुद्धा बनवत नाही. आणि पुण्यामध्ये बनवते ते सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, तरीसुद्धा त्या ताईंची कमेंट आली तर म्हटलं चला त्या ताईंनासुद्धा ह्या कमेंटचा रिप्लाय द्यावं, जेणेकरून त्यांनासुद्धा समजेल. तर अजून एका ताईची कमेंट आली की ताई तू केस कसे मेंटेन ठेवते आणि एवढे छान केस कसे आहेत, तू काही ट्रीटमेंट वगैरे केली का? तर मी 2 वर्षापूर्वी एक ट्रीटमेंट केली होती, जे की स्मूथनिंग आणि स्ट्रेटनिंग. तर नंतर मग स्पा वगैरे काही केला नाही, कारण स्पाचे सुद्धा खूप चार्जेस आहेत, त्यामुळे मी जाण्याचा कंटाळा करते. आणि मग अधूनमधूनच मी घरच्या घरी केसांची काळजी घेते, जेणेकरून 2 वर्ष झाली तरी माझी केस स्ट्रेट आहेत. आणि जे काही थोडीफार मुळापासून जे वाढले तेच जे आपली पहिली केस आहेत ना तशीच आहेत, तरीसुद्धा बऱ्यापैकी अजूनसुद्धा माझी स्ट्रेट केस आहेत. त्यामुळे मी बऱ्यापैकी घरच्या घरीच मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न करते. आणि केसांनासुद्धा आपल्याला ऑइलिंगची खूप गरज असते, ते अधूनमधून करतच असते. एका व्हिडिओमध्ये मी शेअर केलं तर तरीसुद्धा बघू पुढं मी त्याचासुद्धा व्हिडिओ घेऊन येईल मी तुमच्यासाठी. तर चला आता इथं किचन वगैरे क्लीन करून घेतलं आणि तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलंच असेल मी मटण वगैरे बनवलेलं, त्यामुळे किचनवर खूपच हे झालं. तर चला म्हटलं आता उद्या गुरुवारसुद्धा आहे, तर अगदी साफसफाई करून घ्यावी, जेणेकरून उद्या नैवेद्य वगैरे बनवायचा. आणि मी कधी पण आहे ना non-veg बनवलं की अगदी किचन धुवून वगैरे घेते. तर हां, ह्या नॉनव्हेजवरून आठवलं, तर एका ताईची कमेंट आली की तू गुरुवार स्वामी सेवा करते आणि non-veg घरात बनवते. तर हो, मी स्वामी सेवा करते, पण मी स्वामी सेवा करते म्हणून मी दुसऱ्यांना त्रास देऊ का? ज्यांना खायचे ते खाऊ शकतात आणि ज्यांना खायचे ते आपलं काम आहे बनवून द्यायचं. आपलं घरात जे लेडीज असते त्यांचं कामच आहे ते बनवून द्यायचं. मग आपल्याला खाऊ वाटत नाही म्हणून त्यांना पण खाऊन द्यायचं असं मला काय हे आवडत नाही. आणि त्या दुसऱ्या ताईंनी पण त्यांना छान असं कमेंट केलं, ती कमेंटसुद्धा मी रीड केली, कारण कसं आहे, आपण खात नाही म्हणून दुसऱ्यांना पण खाऊन द्यायचं का, खाऊन द्यायचं नाही का, असं आहे का? आपल्याला काय स्वामी म्हणतात का तुम्ही खाऊ नका, की तुम्ही तुमच्या घरच्यांना सुद्धा बनवून देऊ नका, non-veg तुमच्या घरात बनवू का, असं कुठेही कुठल्याही ग्रंथामध्ये लिहिलेलं नाही.
ज्यांना खायचे ते खाऊ शकते, पण मी स्वामी सेवा करते आणि माझे 21 गुरुवार चालू आहेत म्हणून मी खात नाही. नाही तर मी ह्याच्या आधीसुद्धा non-veg खात होती आणि बऱ्याच वेळा मी ह्या कमेंटचा रिप्लाय दिले, तरीसुद्धा काही काही नवीन ताई आहेत ना ह्या कमेंट करत असतात, पण मला काही फरक पडत नाही ह्या कमेंटनी, कारण मला माहीत आहे ना मी कशी सेवा करते कशी नाही. फक्त आपल्याला मनोभावे सेवा करायची असते. तुम्ही काय खाताय आणि काय पिताय ह्याच्यावरती काही डिपेंड नसतं. तर असो, त्या ताईंच्या कमेंट्सचे रिप्लाय भेटलाच असेल आणि दुसऱ्या ताईंनीसुद्धा त्या कमेंटला छान असा रिप्लाय दिला, मी पाहिला. तर thank you so much, तुम्ही तरी मला समजून घेतलं. तर चला आता किचनसुद्धा अगदी क्लीन वगैरे केलं आणि तुम्ही बघू शकताय मनी प्लांटसुद्धा छान आले. तर आता हे थोड्या वेळ असेच राहून देते सुकेपर्यंत आणि नंतर मग काही भरण्या वगैरे आहे ते भरून ठेवते. तर आता तुम्ही म्हणसाल डायरेक्ट संध्याकाळीच व्हिडिओ शूट करायला घेतला, तर काय झालं, थोडंसं बँकेमध्ये काम होतं आणि हे सर्व घरातलं काम झाल्यानंतर तिकडं मी दुपारचंच गेले आणि नाही म्हटलं तर 1-1.5 तास तिथंच गेला, त्यामुळे हे काही करताच आलं नाही. तर मग आता बॉटलसुद्धा चांगल्या सुकलेल्या, आतूनसुद्धा खूप छान अशा सुकलेल्या. तर आता म्हटलं तेल ओतून ठेवावं आणि सकाळचं काही पसारा आहे तो भांडी वगैरे लावायचा तो लावून घ्यावं. तर हां, अजून एक कमेंट आली की ताई तू पोळी कशाची बनवलेली, मैद्याची का गव्हाच्या पिठाची? तर मी कधीसुद्धा मैद्याची बनवत नाही, फक्त गव्हाच्या पिठाच, आणि मैदा थोडासुद्धा त्यामध्ये यूज करत नाही, कारण मैदा आपल्या शरीरासाठी चांगलासुद्धा नसतो. आणि गव्हाचं पीठ काय होतं माहिती आहे का, थोडं जास्त वेळ भिजत घातलं जेणेकरून मऊ अशा पोळ्या येतात आणि पोळीसुद्धा फुटत नाही, त्यामुळे मैदा घालायची काहीच गरज नाही. तर मी तशाच पोळ्या बनवते, पुरणपोळ्या फक्त गव्हाच्या पिठाच्या. तर इथं काही खाऊ वगैरे होते आणलेले, जे की आपल्याला चहासोबत खायला बिस्किट वगैरे, क्रीम रोल आणवीसाठी. तर हे सगळे ह्या डब्यामध्ये भरून ठेवलं. हा डब्बा मी खाऊसाठीच ठेवला, कारण जेणेकरून वरती ठेवला फ्रीजवरती की हाताला येतो रोजच्या रोज. आणि हा सुद्धा सकाळी धुतला तर आता छान असा सुकलेला, तर सर्व मी त्याच्यामध्ये भरून ठेवलं जे काही त्याच्यामध्ये सामान ठेवायचं आहे ते. आणि हा डब्बा मी डीमार्टमधून आणलेला, गेल्या वेळेस एका ताईची कमेंट आलती म्हणून सांगितलं. आणि ह्या 2-3 दिवसात एवढी गरमी वाढली ना, खरंच खूप किचनमध्ये खूप गरम होत होतं. तर अजून तर स्वयंपाक करायचा, स्वयंपाक करताना तर खूप गरम होते. तर चला, झालेलं आहे जे काही सकाळचा पसारा काढलेला ते आवरून, आणि आता ह्या रॅकवर सुद्धा जे काही होतं ते ठेवून देते. तर अजून काही कमेंट्सचा रिप्लाय द्यायचं राहिलं असेल तर नक्की मी कमेंटमध्ये देईल त्याचा रिप्लाय, कारण जे काही मेन कमेंट होत्या त्याचा रिप्लाय द्यावं म्हटलं, कारण नंतर बाकीच्या ताईंनासुद्धा गैरसमज होऊ शकतो. त्यासाठी म्हटलं हा विषय आधी क्लिअर करावा आणि नंतर मग आपल्या व्हिडिओचं काम चालू ठेवावं. तर आता इथं 2 बॉटल ठेवायचं विचार करत होती, कारण एक असं छान अशी हे होतं प्लेट जी की चौकोनमध्ये होती, 2 बॉटल बसत होत्या, पण तरी पण परत विचार केला काय करायचं एवढी गर्दी करून, कारण पसारा तर खूप आहे आणि स्वयंपाक वगैरे करताना सर्व त्याच्यावर धूळ वगैरे तेलकट वगैरे उडलं जातं, त्यासाठी ती एक बॉटल होती ती खालीच ठेवली आणि बाकीचे जे नेहमी प्रमाणे वस्तू ठेवते ते वरती ठेवून दिल्या. तर चला झालेलं आहे आता जे काही आवरायचं होतं ते आवरून थोडीफार क्लिनिंग आज झाली, बघूया आता उद्या काय करते ते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर ह्या व्हिडिओमध्ये अन्वी काय आली नाही बरं का, कारण बऱ्याच ताईंना अन्वी व्हिडिओमध्ये असलेली खूप आवडतं. तर बघूया पुढच्या व्हिडिओमध्ये घेईन. Bye bye.